नमस्कार मंडळी, आजचा रविवारचा भाग भावनिक गोंधळ, दबलेला राग आणि नात्यांमधील दुटप्पीपणा स्पष्टपणे दाखवणारा ठरतो. आजच्या भागात सगळ्यात आधी लक्षात येतं ते म्हणजे घरातील ताणलेली शांतता. काल जे घडलं त्याची धग अजून सगळ्यांच्या मनात आहे. प्रिया मात्र आज मुद्दाम बोलते, टोचून टोचून सगळ्यांना ऐकवते. शिक्षा आणि माफी यामधला फरक ती ठामपणे समोर आणते. चूक करणारा आणि वेगळा आणि प्रश्न विचारणारी वेगळी, असा अन्याय ती उघड करते आणि त्यामुळे घरातली मंडळी अधिक अस्वस्थ होतात. या सगळ्यांचा सर्वांना मोठा फटका बसतो. अस्मिता ती पूर्णपणे कोलमडलेली दिसते. तिचं बोलणं कमी पण वेदना जास्त आहेत. मला माझा जुना संसार हवा आहे ही तिची भावना खूप खोलवर जाऊन भिडते. ती जेवणही न करता निघून जाते आणि त्या क्षणी सगळ्यांना आपल्या निर्णयांची किंमत जाणवते. सचिन मात्र शांत बसलेला दिसतो. आज त्याचं हे शांत राहणं प्रेक्षकांना जास्त खटकतं. घरात सगळे तुटलेले, नाराज असताना त्याची भावनिकताही खूप स्पष्टपणे समोर येते. यानंतर अर्जुन आणि सायलीमधला संघर्ष अधिक तीव्र होतो. सायलीला वाटतं की इतकी मोठी गोष्ट लपवणं चुकीचं होतं. अर्जुन मात्र स्वतःची बाजू मांडतो. त्याचा हेतू अस्मिताला वाचवण्याचा होता, त्रास देण्याचा नव्हता. दोघेही आपापल्या जागी बरोबर वाटतात आणि त्यामुळे हा वाद खूप वास्तववादी वाटतो. नवरा बायकोमध्ये असं न बोलता चालणारं युद्ध किती वेदनादायक असतं हे आजच्या भागात दिसून येतं. या सगळ्या गोंधळात पूर्वाजींची भूमिका खूप महत्त्वाची ठरते. ते अर्जुनचं मन शांतपणे ऐकून घेतात. त्या स्पष्टपणे सांगतात की चूक हेतूत नव्हती, पण पद्धतीत होती. सध्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे अस्मिताच्या मानसिक व्यथा आणि तिचं येणारं बाळ. जुने विषय उरकून काढण्यापेक्षा शांतता निर्माण करणं जास्त गरजेचं आहे, हा संदेश त्या त्याला देतात. सकाळी घरात अजूनही शांतता आहे, पण सायली वातावरण हलकं करण्याचा प्रयत्न करते. छोट्या छोट्या गोष्टींमधून ती पुन्हा संवाद सुरू व्हावा असं बघते. हळूहळू घरात एक सकारात्मक निर्णय घेतला जातो. अस्मितासाठी आणि तिच्या बाळासाठी एक छोटंसं शांत गेट टुगेदर. हा निर्णय घरात थोडी तरी आशा निर्माण करतो. तरीही अर्जुन आणि सायलीमधला तणाव पूर्णपणे संपलेला नाही. दोघेही एकमेकांपासून दूर राहत आहेत आणि हेच दाखवतं की जखमा भरायला वेळ लागतो. भागाच्या शेवटी प्रिया पुन्हा संशयाच्या भोवऱ्यात येते. ती कुणाशी तरी लपून बोलते आणि सायलीला तिच्यावर शंका येते. पुढच्या भागात नक्कीच नवे खुलासे आणि मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. एकंदरीत आजचा भाग खूप भावनिक, वास्तववादी आणि विचार करायला लावणारा आहे. नात्यांमधला विश्वास किती नाजूक असतो हे आजच्या भागातून पुन्हा एकदा स्पष्ट होते. उद्याच्या भागात पाहायला मिळेल की सायलीने खरंच प्रियाला फोनवरती बोलताना ऐकलं आहे का, किंवा काय ऐकलं आहे ती फोनवरती बोलताना, हे उद्याच्या भागामध्ये स्पष्ट होईल मित्रांनो.
उद्याचा भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं मत या रिव्ह्यूबद्दल नक्की कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा रिव्ह्यू आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.